नमस्कार, मी दीपक धायगुडे. एक सामान्य नागरिक म्हणून मी पाहतो की आता राजकारणामध्ये काय राहिलं नाही बघल तसं. कोण ह्या पक्षामधून त्या पक्षात, त्या पक्षामधून ह्या पक्षात, हे गलिच्छ वातावरण झाले. पहिलं असं इलेक्शन कधी झालेले नव्हते आणि आताची ही परिस्थिती चालू आहे की भ्रष्टाचार, विरोधकावर एकदम खालच्या पातळीची टीका करणार. आता परवा कोणीतरी आमच्या लातूरमध्ये भाजपचे प्रदेशाध्यक्ष कोणतरी चव्हाण म्हणून येऊन गेले आणि ते काय बोलले त्यांचं त्यांना तर कळतंय का? अहो, विलासरावजी देशमुख साहेब आमच्या मनामध्ये आहे. त्यांचं काम काय? ते लातूरचे नेते नव्हे तर अख्ख्या भारताचे नेते आहेत. केंद्रीय मंत्री राहिलेले आहेत, मुख्यमंत्री राहिलेले आहेत आणि तुम्ही त्यांच्याबद्दल तुम्ही असं बोलून म्हणजे तुम्हाला करायचंय काय? तुम्हाला लातूरमध्ये येऊन तुम्हाला दाखवून द्यायचंय का की आम्ही विलासराव देशमुखांचं नाव पुसून आता इथं आम्ही सगळं भाजपमय करेल? ही कधीही होणार नाही. तुम्ही स्वप्नामध्ये राहू नका. आणि याच्या सगळ्यात प्रतिसाद आणि येणाऱ्या 15 तारखेला लोक त्या मतदानाच्या रूपी सगळं दाखवून देतील. आणि ही वातावरण, रवींद्र चव्हाणना तर मी धन्यवाद देतो की तुम्ही अतिशय चांगलं वक्तव्य केलात, त्याबद्दल अख्ख्या लातूरमध्ये नाही तर अख्ख्या महाराष्ट्रामध्ये काँग्रेसला एक चांगलं वातावरण तयार झाले. आणि आमचे इथले लातूरचे सगळेच नेते जर बघायला गेले तर एकदम सगळे सांस्कृतिक आमच्यावर स्वभाव पडलेला आहे. आदरणीय शिवराज पाटील चाकूरकर असो, शिवाजीराव पाटील निलंगेकर साहेब असो, आदरणीय दिलीपरावजी देशमुख असो, आदरणीय अमित भैयाजी देशमुख साहेब असो, हे कधीच असं याने लातूरबद्दल किंवा अख्ख्या महाराष्ट्राबद्दल म्हणा कधीच असं वाईट विचार केले नाहीत आणि विरोधकांना सुद्धा कधीच खालच्या पातळीवरची टीका केली नाही. याने राजकारण करतेत, समाजकारण करतेत, पण सगळ्या जाती धर्माच्या लोकांना घेऊन करतेत. असं कधी एकूण जातीमध्ये तेल लावायचा प्रयत्न कधीच केला नाही. अहो, मतदान येतंय, मतदान जाते, तुम्ही कामाबद्दल बोला ना. आता बरेच लोक तुम्हाला सांगतो ह्या पक्षातून त्या पक्षात, त्या पक्षातून ह्या पक्षात गेलेत. अहो, पण आम्हाला माहित आहे ना, आता मी जिथं उभारलो हे जी रोड आहे हे काँग्रेस पक्षाने केलं आहे. जे नगरसेवक सोडून गेले हे रोड तर घेऊन जाणार नाहीत ना. आता हे आम्हाला माहित आहे ना की आमच्या इथे लाईटचे काम असो, इथले हे काही बोर असो, हे सगळे काँग्रेस पक्षानेच केलेलं आहे ना. हे तर आम्ही विसरू शकणार नाही. आणि आम्हाला जर सुरक्षित जर ठेवायचं असेल तर आम्ही काँग्रेसच्या पाठीमागे भक्कम आहेत आणि यापुढे आम्ही भक्कमच राहणार.
मला सांगा सर, तुम्ही एकटे जाणार का सर्वांना घेऊन जाणार मतदान?
अहो, अख्खा प्रभाग आहे, प्रभागच नाही तर अख्खा महाराष्ट्रच काँग्रेस माग आहे.
मग आता नक्की मतदान करणार काँग्रेसला?
नक्की मतदान करणं. आम्ही तर वाट बघतोय 15 तारीख कधी येते, आम्हाला राग काढायची. आदरणीय विलासरावजी देशमुख साहेबाबद्दल असली टीका करणं आम्ही कदाचित सहन करू शकणार नाही.
मग मला सांगा, ही लातूरची जनता बेताल वक्तव्यामुळं काँग्रेसकडे वार फिरलंय असं बरंच चर्चा आहे, त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
नक्कीच काँग्रेसकडे वारं फिरलेलंच आहे. आणि इतक्या दिवस जी बीजेपीच्या जी मनामध्ये राग होता काँग्रेसविषयी म्हणा की त्याने दाखवून दिले.
त्याने दाखवून दिले की तुम्ही विलासरावजी देशमुखच्या नावावर अहो, किती वर्ष आणि किती दिवस तुम्ही मत अहो मागणारच ना. अहो आमचे साहेब आहेत आमच्या लातूरसाठी. नाव नाही तसलं केलं तर आम्ही आज मुंबईला जाऊ, दिल्लीला जाऊ. आज विलासरावजी देशमुखचं साहेब नुसतं नाव जरी घेतलं तर आमची खाण्यापिण्याची व्यवस्था फुकट होते तिथं, फक्त नावावरच MH 24 म्हणल्या म्हणल्या.
या निवडणुकीला आम्ही जो लातूरचा वारसा चालू आहे शांततेचा, समृद्धीचा आणि शिक्षणाचा, त्या वारशाला पुढं काँग्रेस कंटिन्यू ठेवेल या अपेक्षेनं आम्ही या निवडणुकीकडे पाहत आहोत. आम्हाला आमच्या लातूरचा बीड होऊ द्यायचा नाही, आम्हाला आमच्या लातूरचा बिहार होऊ द्यायचा नाही आणि हे न होण्यासाठी एकमेव सर्वांनी एकजुटीनं, एका शक्तीनं काँग्रेसच्या विचारधारेपाठीमागं राहणं गरजेचं आहे. आणि आम्हाला आमच्या नेतृत्वावर म्हणजे श्री अमित भैया देशमुख साहेब, तसेच आमचे दिवंगत नेते श्री शिवराज पाटील चाकूरकर साहेब, तसेच आमचे महाराष्ट्राचे आदर्श, लातूरचं नाव भारतात पोहोचवणारे स्वर्गीय श्री विलासराव देशमुख साहेब, या सर्वांच्या विचारधारेवर आमचा पूर्ण विश्वास आहे. आणि आम्ही जनतेनं यावेळेस ठरवलंय की आम्हाला धर्मामध्ये, जातीमध्ये तेढ निर्माण करणारं राजकारण नकोय. सर्वसामान्याला, दलिताला, मागासला घेऊन चालणारं काँग्रेसचं विचारधारा आम्ही आत्मसात करणार आहोत आणि आम्ही काँग्रेसच्या पाठीमागं राहणार आहोत. या माध्यमातून मी हे सर्वांना हेच सांगू इच्छितो, सर्वांनी सुद्धा एक समाजकारणाकड, व्यक्तीच्या विकासाकड आणि या शहराच्या समृद्धीकड पाहून मत द्यावं आणि काँग्रेसच्या पाठीमागं एकजुटीनं उभा टाकावं.
सर्वप्रथम सर सांगते, त्यांनी जे बेताल वक्तव्य केलेत ना, त्यांचा आम्ही जाहीर निषेध करतो. एक लातूरकर म्हणून या लातूर जिल्ह्याची म्हणजे सुरुवात म्हणा, ह्या लातूर जिल्ह्याची व्याख्याच साहेबाशिवाय पूर्ण होत नाही असं आमचं नेतृत्व होतं, असं आमचं दैवत होतं, ते आमच्या मनात कोरलेले आहेत. त्यांनी पुसण्याची भाषा केलेली आहे, त्याच्यामुळे आमच्या भावना इतकं दुखावलेल्या आहेत म्हणून का नाही सगळी आमची जनता लातूरकर, विशेषतः लातूरकर ही रोष त्यांना मतदान पेटीतून दाखवून देतील आणि भैयासाहेबाचे हात बळकट करतील असं आम्हाला वाटतं. कारण इतिहास कधीच पुसला जाऊ शकत नाही, हा इतिहास वाचला जातो. पण त्या आता समोरचे विरोधक म्हणा, इथं लातूरमध्ये येऊन त्यांनी असे बेताल वक्तव्य करणं हे लातूरकर कधीच खपून घेतले नाहीत आणि घेतले जाणारही नाही. जे लातूर जिल्ह्याची निर्मिती साहेब केले आणि हे महानगरपालिका साहेबामुळेच आलेली आहे. मग त्या महानगरपालिकेच्या प्रचारादरम्यान त्यांनी जर असं बेताल वक्तव्य करत असतील तर लातूरकर म्हणून आम्हीही खपून घेतली जाणार नाहीत आणि लातूरकरही खपून घेतले जाणार नाहीत आणि हे मतदान पेटीतून हे रोष आम्ही व्यक्त केल्याशिवाय राहणार नाही.